नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं अगदी बरोबर आहे. आज आपण रव्यामधे टोमॅटो मिक्स करून अतिशय पौष्टिक आणि अप्रतिम अशी भन्नाट चवीची रेसिपी तयार करणार आहोत, जी की यापूर्वी तुम्ही कधी पाहिली नसेल आणि बनवलीसुद्धा नसेल. तर आता कुठेही वेळ न करता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे तो म्हणजे एक कप इतका रवा. तर इथे पहा, जाड रवा आहे, त्यामुळे मी सुरुवातीला हा रवा मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आता जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो तुम्ही इथे वापरू शकता, मग जाड रवा असेल तर तुम्हाला इथे मिक्सरमधून बारीकच करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, अशा पद्धतीनं अगदी बारीक करून घेतलेला आहे, हा साईडला ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला दोन कांदे लागणार आहेत. आता दोन कांदे घेतले की छान अगदी ते सुद्धा साल काढून घ्यायची आणि मस्त अगदी बारीक कट करून घ्यायचे आहेत. पहा, इथे आपण कांदा कट करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, आपल्या चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल तर इथपर्यंत थोडं जरी आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलवरती कोणी अजून नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी असे छान छान व्हिडिओ, साधे सोपे रेसिपीज आपल्या असतात, अपलोड करेन तेव्हा तुम्हाला सर्वात पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्या सर्व रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील, कुठलीही आपली रेसिपी मिस होणार नाही. तर आता पुढे पहा, कांदा कट करून घेतला आणि लगेचच इथे दोन टोमॅटोसुद्धा घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला पहा चिरूनच घ्यायचे आहेत, अशी अगदी बारीक कट करून घ्यायचे आहेत. पहा, इथे टोमॅटोसुद्धा कट करून घेतले. आता हे सुद्धा आपण वाटीमध्ये काढून घेऊयात. आता जर तुमच्याकडे अजून काही भाज्या असतील घरामध्ये तर त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. गाजर असेल तर गाजर किसून घेऊ शकता, बीट असेल तर बीटसुद्धा किसून घेऊ शकता. त्याच्यानंतर कोबी असेल किंवा मग अजून पालेभाज्या कोणत्या असतील तर त्यासुद्धा घेऊ शकता. आता माझ्याकडे मात्र इथे पालक फक्त होती, तर मी इथे पालक बघा या पद्धतीने स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कट करून घेतली आहे. कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतली आहे. आता पहा, जो आपण रवा मिक्सरमधून बारीक वाटून घेतला होता तो एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती जे कट करून घेतलेलं टोमॅटो होतं ते घालून घ्यायचं आहे पहा या पद्धतीनं. आणि नंतर आपल्याला जो कांदा आपण कट करून घेतला होता तो सुद्धा याच्यावरतीच घालून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर तीन ते चार मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या होत्या, त्यासुद्धा घालून घेतल्या. जी पालक घेतली होती कट करून ती घातली, कोथिंबीर घातली. काही बेसिक मसाले आपण घालतोय त्याच्यामध्ये हळद पावडर अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलं. आता याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे, तर याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ अर्धा कप इतकं घातलेलं आहे. जितकं बसेल तितकं पीठ घालून घ्यायचं. जर तुमच्याकडे ज्वारीचं बाजरीचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. तर विस्कर घ्यायचा आणि आपल्याला इथे पाणी घ्यायचे पहा.
तर आता इथे मी सुरुवातीला ज्या कपनी आपण रवा घेतला ना त्याच कपनी एक कप पाणी घेतलं होतं, ते याच्यामध्ये घालून घेतलं आणि विस्करच्या मदतीने अगदी व्यवस्थित गाठी गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. पहा आता इथे मी पाणी किती लागलं ना आपल्याला या रेसिपीसाठी ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे सुरुवातीचं एक कप पाणी, अजून आपल्याला इथे पाण्याची गरज आहे पहा. तर मी नंतर अर्धा कप इतकं पाणी याच्यामध्ये घेतेय. तर हे पाणी आता अर्धा कप आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. तर त्याच्यामधलं पाव कप इतकं पाणी मी आत्ता घालून घेतलं. परत छान एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घेतेय आणि राहिलेलं पाव कप आहे ते आपण लागलं तर यूज करूयात. तर अजूनही थोडंसं मिश्रण घट्ट आहे पहा, म्हणून राहिलेलं सुद्धा मी पूर्ण पाणी आता इथे यूज करणार आहे. म्हणजे एकूण आपल्याला दीड कप इतकं या कपाच्या मापाने पाणी लागलेलं आहे. तर आता पहा इथे छान मिक्स करून घेतलं व्यवस्थित फेटून, गाठी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत अजिबात. त्याच्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यामध्ये पाव चम्मच इतका खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. अगदी चमच्याच्या टोकावरती थोडंसं घालून घ्यायचा, वरनं थोडंसं पाणी टाकून मस्त अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर झाकण ठेवून तुम्ही एक दहा मिनटं ठेवू शकता, टाईम असेल तुमच्याकडे तर, नसेल तर अगदी जसंच्या तसं आपल्याला करायला घेतलं तरीही काही हरकत नाही. पण माझ्याकडे थोडासा टाईम होता तर मग म्हटलं दहा मिनटं मिश्रण मी इथे झाकून साईडला ठेवून दिलेलं होतं. तर अगदी छान असं पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालं आहे पहा मिश्रण. अशाच कन्सिस्टन्सीचं आपल्याला मिश्रण इथे हवं आहे. तर आता लगेच गॅसवरती पॅन ठेवला आणि पॅनला लगेच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता जो हा तवा मी वापरते ना तर हा खूप मस्त तवा आहे बरं का. चपाती भाकरी तुम्ही याच्यावरती काहीही बनवू शकता, अगदी उत्तप्पा डोसेसुद्धा बनवू शकता. अ म्हणजे एकदम मस्त असे ह्याच्यावरती होतात, अजिबात तवा कुठ तव्याला कुठे चिटकत नाही, काही नाही. जरी तू कितीही काळा झाला काहीही झाला तवा ना तरीसुद्धा अगदी ताऱ्या ताऱ्याची जी आपली घासणी असते त्याच्याने जरी घासलं ना तरी याच्यावरती स्क्रॅचेस वगैरे येत नाहीत. अगदी गुळगुळीत तवा आहे, वर्षानुवर्ष टिकतो, पकडायला हँडल आहे आणि बजेट फ्रेंडली आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल, थोडीशी किंम म्हणजे आहे थोडीशी किंमत जास्त, पण तुम्हाला घ्यायचं असेल, वर्षानुवर्ष टिकतो, छान राहतो, तर नक्की मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही तिथून परचेस करू शकता. तर इथे पहा आता तेल लावून झाल्यानंतर बॅटर घालून घेतलं. नेहमीप्रमाणे आपण डोसा वगैरे चिले वगैरे बनवतो त्या पद्धतीनं हे बॅटर घालून घेतलं आणि गॅसची फ्लेम मात्र इथे आपण मध्यमच ठेवायची आहे, अजिबात हाय फ्लेम ठेवायची नाही. आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला अगदी व्यवस्थित वरचं मिश्रण कोरडं होईपर्यंत एक बाजू खालनं शेकून घ्यायची. वरचं मिश्रण कोरडं झालं की लगेच आपल्याला सर्व बाजूनी सोडवून घेऊन मस्त पलटी करून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी खरपूस अगदी भाजून घ्यायचा. या पद्धतीने भाजून घेतला की अगदी छान कडक राहतो, मस्त कुरकुरीत होतो, खाताना सुद्धा मजा येते. जर तुम्हाला मऊ हवा असेल तर मग गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, मध्यम आचेवरती जास्त वेळ भाजायचं नाही मग. तर या पद्धतीनं पहा दुसरासुद्धा मी सुरुवातीचा काढून घेतला आणि तेल लावून नंतर दुसरासुद्धा हलक्या हाताने बॅटर पसरवून पाहू शकता, मस्त असा दुसरासुद्धा तेल साईडनं सोडून भाजून घेतेय. तर वरचं मिश्रण सुकलं की पहा पलटी करून घ्यायचा, दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा. कलरसुद्धा खूप छान येतो आणि जाळीसुद्धा सुरेख पडते, खाताना सुद्धा खूप भारी लागतो चवीला. नक्की या पद्धतीनं पहा बनवून पहा, अगदी जवळून दाखवते पहा, बघता क्षणी असं वाटते पटकन गरमागरम खायला घ्यावं. आता हे तुम्ही ना सर्व या पद्धतीनं आपण काढून घेऊया. घाई गडबडीच्या वेळी बनवू शकतात, टिफिनला मुलांना देऊ शकता किंवा संध्याकाळच्या हलक्या भुकेसाठी बनवू शकतात. पाहुणे मंडळी आली तरीसुद्धा त्यांच्यासाठी नाश्ता हा बनवू शकता. नक्कीच तुम्हाला विचारतील कशापासून बनवला आहे म्हणून. खूप मस्त लागतो. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगत चला. आपली ही रेसिपी कुठून पाहता, कोणत्या गावातून, कोणत्या राज्यातून ते सुद्धा नक्की सांगा. हे आता खाताना तुम्ही मायोनीजसोबत, सॉससोबत, चटणीसोबत किंवा मग अगदी गरमागरम काढले की लगेच दहीसोबत सुद्धा खाऊन घेऊ शकता. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ मी साधे सोपे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत, नक्कीच ते सुद्धा पहा. मला खात्री आहे तुम्हाला सर्व व्हिडिओ आवडतील. चला पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.